नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. ज्या पुण्याने छत्रपती शिवाजी महाराज, लोकमान्य टिळक, सावित्रीबाई फुले, महात्मा ज्योतिराव फुले यांच्यासारखे राष्ट्रभक्त निर्माण केले, त्या पुण्याला पब संस्कृतीमुळे कलंक लागत असल्याची टीका काँग्रेसचे आमदार रवींद्र धंगेकर यांनी केली आहे.
आज आमच्या पक्षाची बैठक आहे आणि ह्याच्यानंतर पुण्याच्या पब संस्कृती असेल, हुक्का बार असतील, अंमली पदार्थ असतील, पण पुण्यात ना अख्ख्या महाराष्ट्रावर आणि देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये ज्या पद्धतीनं अंमली पदार्थ आज विकली जातात त्याच्यात प्रामुख्यानं पंजाब नंतर आता पुण्याचा नंबर लागतोय. आज करोडो रुपयाचा अंमली पदार्थ पुण्यामध्ये सापडतोय आणि पोलीस खात्याचं लक्ष त्याच्यावर जात नाही. ज्यावेळेला एखादा कुठंतरी आपल्याला क्लिप येते किंवा कुठंतरी एखादा पत्रकार किंवा एखादा नागरिक ज्यावेळेला बोलतो त्यावेळेला पोलिसांना जाग येते. आणि 2 दिवसापूर्वी मुख्यमंत्र्यांनी बुलडोझर फिरवा, पण इतक्या दिवस का फिरवला नाही हा महत्त्वाचा मुद्दा आहे. आज विधानसभेचं अधिवेशन हे विरोधक त्याच्यावर चर्चा करतील, त्याच्या अगोदर त्यांनी सांगितलं की बुलडोझर फिरवा, पण कुठेही अजून बुलडोझर फिरताना दिसले नाही. तात्पुरती मलमपट्टी म्हणून एखादा हॉटेलवर कारवाई केली, पण आज पुण्यामध्ये पब संस्कृती इतक्या प्रचंड प्रमाणामध्ये वाढलेली आहे. तर गेल्या 2-3 महिन्यापूर्वी एका कारने 2 मुलांना उडवलं आणि अल्पवयीन मुलगा होता आणि त्याच्यामध्ये पहिलीच FIR फाडताना 2-2 FIR फाडल्या गेल्या आणि त्याच्यामुळे पहिल्या FIR मध्ये तो मुलगा सुटला आणि दुसऱ्या FIR मध्ये कोर्टाने ताब्यात घेतला. हा सगळा सारासार विचार करता त्या तपास अधिकाऱ्याला खऱ्या अर्थानं फौजदारी गुन्हा दाखल करायला पाहिजे होता, पण कुठल्याही परिस्थितीत फौजदारी गुन्हा न दाखल करता तात्पुरती मलमपट्टी म्हणून त्यांना निलंबित केले. या सगळ्या गोष्टीचा विचार करता पोलीस अत्यंत चुकीच्या पद्धतीनं पोलीस कारभार चालू आहे. वरिष्ठ जरी त्याच्यावर ऍक्शन घेत असेल तर ती खालची जे पोलीस वर्ग आहे आणि त्यांना ह्या सगळ्या गोष्टी माहिती आहे. पुणे शहरामध्ये माणिकचंद गुटखा कुठं मिळतो, गत कुठं मिळते, अंमली पदार्थ कुठं मिळतात, चरस, गांजा, आपण ज्या काय व्यसनं आहेत ही सातत्यानं पोलीस खात्यातील लोकांना या सगळ्या गोष्टी माहिती असतात. तरी पण पुणे शहरामध्ये आज घराघरामध्ये घराच्या उंबऱ्यावर येऊन अंमली पदार्थ येऊन थांबलेला आहे आणि पुणेकर याच्यामध्ये चिंताग्रस्त आहेत. पुणे विद्येचं माहेरघर आहे. पुण्यामध्ये राष्ट्रीय नेते पुणे शहरांनी दिलेले आहेत. लोकमान्य टिळक असतील, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले असतील, महात्मा फुले असतील आणि छत्रपतींचं पुणे आणि असे सगळे राष्ट्रभक्त त्या पुण्यामध्ये निर्माण करणारं पुणे आणि अशा पुण्याला आज कलंक लागण्याचं काम या सगळ्या पब संस्कृतीमध्ये होतोय. आज पुण्यामध्ये लाखो विद्यार्थी पुणे शहरामध्ये अभ्यासासाठी येत आहेत, कारण विद्यापीठ पुणे विद्यापीठ पुण्याचं लौकिक आहे आणि आज आमची जी बाहेर गावावरनं बाहेर देशावरनं मुलं येणार आहेत तर ते काही शिकून जाणार आहेत का पब संस्कृती घेऊन जाणार आहे, ही पालकांना चिंता आहे. ह्याच्यापुढं पुण्यामध्ये मुलांना शिकायला पाठवायचं का नाही अशी परिस्थिती आज देशामध्ये आणि देशाच्या बाहेर जी मुलं शिकायला जातात त्यांना पडलेली आहे. तर ह्याच्यावर पोलिसांनी विचार करून आता जिथं ड्रग सापडला तिथं रात्री 3:30 वाजता सापडला, म्हणजे त्यांच्या नियमानुसार 1 वाजेपर्यंत 1:30 वाजेपर्यंत थांबतो. मग 3:30 वाजता जर एवढा धांगडधिंगा असेल तर मग पोलीस खातं, पोलीस चौकी, पोलीस स्टेशन हाकेच्या अंतर आहे, मग त्यांना कळलं कसं ना? म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी पोलिसांच्या मेहरबानीवर चालतात आणि त्यांच्या त्याला आशीर्वाद असतो. पण त्याच्यामध्ये काय काय आत उद्योग चालतात ते आपल्याला आपण चॅनलमध्ये बघितलंय आणि तो त्यामुळेच ते पोलीस जबाबदार आहे. नुसतेच आमदारांना अख्खे पुणे शहर ह्यामध्ये उतरलं पाहिजे. मी परवाच म्हणलो की अख्खे पुणेकरांनी रस्त्यावर उतरलं पाहिजे, कायदा हातात घेतला पाहिजे, कारण पोलीस कायद्यामध्ये कमी पडतात किंवा पोलिसांची सिस्टीममध्ये काहीतरी चुका आढळतात. तर नुसतेच आमदार नाही, पुणेकरांनी हे रस्त्यावर उतरून हे सगळे पब बंद केले पाहिजे. ह्याच्यामध्ये तो भोसले नावाचा कोणतरी बिल्डर आहे आणि नागरिकांना तो पैसे काही व्यवहार पूर्ण करण्यासाठी गेल्यानंतर ते बंदूक काढून तो त्याला मारण्याची धमकी देतात. पण ती लोकही पोलीस स्टेशनमध्ये जाऊन आले तर पोलिसांनी त्यांची कुठली तक्रार दाखल करून घेतली नाही. त्यामुळे काल मी सोशल मीडियावरती टाकलेलं आहे आणि आता त्याच्याबद्दल मी पोलिसांना आज पत्र देणार आहे. नाही, जुना असो नवा असो, शेवटी गुन्हा हा गुन्हाच आहे, तो कधी आपल्याला मिळू शकतो. पण त्या लोकांना न्याय मिळत नाही, ते लोक मायापर्यंत आले आणि मग आता आम्ही बोलतो नाही. याच्यामध्ये हे सगळे राष्ट्रीय नेते आमचे नाना पटोले असतील, बाळासाहेब थोरात असतील, पृथ्वीराज बाबा असतील, हे सगळे नेते मंडळी बसून ठरवतात. मी छोटा कार्यकर्ता आहे, त्यामुळे मला ह्याच्यामध्ये काय जास्त सांगता येणार नाही, छोटा भाऊ मोठा भाऊ. पण जे ज्यांना उमेदवारी मिळेल त्यांच्याबरोबर मी काम करणार आहे. मला दिली तर मी करणार आहे, दुसऱ्याला दिली तरी मी करणार आहे. शेवटी पक्ष आदेश मानणारा मी कार्यकर्ता.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. तो ये रेड वाला है, सही वाला देना.
अब एक ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.